जामखेड नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असून आज प्रचाराच्या अंतिम टप्प्यात हा प्रचार आलेला आहे. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रांजलताई चिंतामणी यांचे पती व भाजपाचे युवा नेते अमित भाऊ आज आपल्याशी बोलत आहे. त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून हा प्रचार जामखेड शहरामध्ये होम टू होम किंवा जामखेड परिसरातील ज्या सात वाड्यात आहे या ठिकाणी जाऊन केलेला आहे आणि नागरिकांचा त्यांना कसा प्रतिसाद मिळत आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, काय सांगणार तुम्ही या प्रचारासंदर्भात?
जामखेड नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त शहरातील असलेले 12 प्रभाग, या 12 प्रभागात असलेल्या सात वाड्या आणि संपूर्ण शहर या ठिकाणी सर्व मतदारांकडे जाऊन मतदान रूपी आशीर्वाद मागताना त्यांच्याकडनं आम्हाला भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि मतदान रूपी आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील असं नागरिकांच्या मनातून, मतदारांच्या राजांच्या मनातून त्या ठिकाणी भावना व्यक्त होत आहेत. हे सर्व होत असताना आम्ही शहरामधल्या अनेक ठिकाणी फिरत आहोत. हे सर्व फिरत असताना शहरातील रस्ते असतील, ड्रेनेजचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न प्रामुख्याने सामोरे येत आहेत. हे सर्व करत असताना एक जनतेला, नागरिकांना विश्वास आहे की जर या नगर परिषदेमध्ये थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाची संधी दिल्याच्या नंतर शहरातील सर्व भागात त्या ठिकाणी उभे असलेले आमच्या भारतीय जनता पार्टीचे 24 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रांजलताई अमित चिंतामणी, त्याचप्रमाणे प्रभाग 9 मध्ये उभे असलेले आमचे सहकारी मित्र तात्याराम पोकळे, त्याचप्रमाणे वैशालीताई अर्जुन मेहत्रे, त्यांचे पती अर्जुन दादा, हे सर्व आम्ही एकत्रित म्हणजे प्रत्येक घराघरात जाऊन प्रचार करतोय, मतदारांना आशीर्वाद मागतोय. हे सर्व करत असताना एक सर्व टीम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एक चांगल्या पद्धतीने त्याची निवड केली आहे. त्याचा देखील मला प्रचारादरम्यान चांगला अत्यंत उपयोग होत आहे. आणि पुढील काळात आम्ही शहराचा जो विकास होऊन महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती महामहिम प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भरघोस निधी जामखेड नगर परिषद करता उपलब्ध होईल आणि तो जर निधी उपलब्ध झाला तर नक्कीच जामखेड शहराचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होईल, अशी सर्व नागरिकांमध्ये एक समाधानाचं किंवा चर्चा त्या पद्धतीने आहे आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून आम्हाला नक्की मतदार राजा आशीर्वाद देईल.
असताना आरोप प्रत्यारोप होत असतात, आपल्यावरही काही आरोप झालेले आहेत, तर या आरोपाचं उत्तर किंवा या आरोपाचं खंडन आपण कसं करणार?
खरं तर ही निवडणूक एक राजकीय वळणावर घेऊन विरोधक गेलेत असं माझं मत आहे. निवडणूक ही संविधानिक पद्धतीने, लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी झाले पाहिजेत. खऱ्या अर्थाने जामखेड शहरात विकासाचे मुद्दे आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, लोकांची अपेक्षा एक वेगळ्या पद्धतीने आहे आणि विरोधक निवडणूक एका दिशेला ठेवत प्रचाराची त्यांची जी काही रणनीती आहे ती वेगळ्या पद्धतीनं जाऊन जामखेड शहरातील नागरिकांना, आमच्या माता भगिनींना, युवक मित्रांना डायव्हर्ट करण्याचा ते त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. निवडणूक, त्यांचे उमेदवार किंवा त्याच्याबद्दलचे जे काही पार्श्वभूमी आहे हे सांगण्यामध्ये जामखेडच्या नागरिकांना आवश्यकता नाही, कारण इथले जे उमेदवार दिलेले आहेत, खरं तर वैयक्तिक व्यक्तिशः माझ्यावर देखील त्यांनी आरोपाची भाषा केली, परंतु 3 पिढ्यापासून सुवर्ण व्यवसायामध्ये आम्ही त्या ठिकाणी कार्यरत आहोत. जामखेड शहरातल्या नागरिकांना पंचक्रोशीत असतील, तालुक्यात असेल, त्या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे सुवर्ण सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. हा विश्वास जो जनतेचा आमच्यावर आहे, त्याच कालखंडात 2016 मध्ये मला प्रभाग क्रमांक 13 मधून भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. त्या ठिकाणी मी विजय संपादन केला आणि तो विजय संपादन करताना असताना 5 वर्षाच्या कालखंडात 3च वर्ष आम्हाला त्या ठिकाणी सत्तेची मिळाली. त्या सत्तेच्या 3 वर्षाच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये 100% विकास काय असतो हे मी ते दाखवून दिलंय. हेच कुठंतरी विरोधकांना अडचणीचं वाटतंय. हा विकास जर जामखेडमध्ये आमच्या माध्यमातून झाला, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने जर झाला तर पुढची आपली अडचण होईल, म्हणून त्यांच्या विरोधकांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकलेली आहे, म्हणून ते बेतालपणे वक्तव्य करत आहेत. हे वक्तव्य त्यांना न शोभणार आहेत. महाराष्ट्राचं नेतृत्व करता, राज्याचे नेते तुम्ही म्हणवता स्वतःला, परंतु माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप केलेला जामखेडकरांना मुळीच आवडलेला नाही आणि त्याचीच रिएक्शन होऊन बाउन्स होऊन मतदान माझ्या बाजूने येईल, भारतीय जनता पार्टीच्या बाजूने येईल, आमच्या 24 नगरसेवकांच्या बाजूने येईल, अशी त्या ठिकाणी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. गेले अनेक वर्ष लोक मला पाहतायत, तपासतायत. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक जे जे काही समाज रचनेला, समाज घटनेला जे ज्या काही गोष्टी लागतात, ज्या ज्या काही रचना लागतात, या सर्व रचनेमध्ये मी गेले अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे काम करताना जामखेडमधील नागरिक पाहत आहेत. त्याच्यामुळे मला वेगळी काही त्याच्यासाठी पावती देण्याची आवश्यकता वाटत नाही. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, मोठा देवी दर्शन असेल, कोजागिरीचा कार्यक्रम असेल, दिवाळीचा उत्सव असेल, एक ना अनेक, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे जयंती उत्सव असो, अनेक महापुरुषांच्या जयंती उत्सव असतील, सर्व संत महंतांच्या पुण्यतिथी असतील, अखंड हरिनाम सप्ते असतील, त्या ठिकाणी रमजान ईदचा सण असेल, या ना अनेक गोष्टींना मी त्या ठिकाणी गेली 10 वर्ष सक्रियपणे कार्यरत आहे. या सर्व सक्रियतेचा त्यांना कुठंतरी लक्षात येतंय की बाबा ही निवडणूक एका टप्प्याच्या पुढे गेलेली आहे. आपण विकासावर न बोलता त्या उमेदवाराच्या चुकीचे आरोप केले तर ठीक आहे, पण चुकीचे जर आरोप केले तर त्या ठिकाणी ते डॅमेज करण्याचा नेरेटिव्ह पसरवत आहेत. अशीही कुठल्याही बोलतापाला जनता बळी पडणार नाही. त्याच्यातून आपलंच लोकमत कमी होतंय की काय हे पण विरोधकांनी त्या नेतृत्वाने तपासण्याची गरज आहे. कारण त्यांचं अंतर्मनच त्यांना सांगन की निवडणुकीच्या उमेदवारीचा अर्ज फायनल होतपर्यंत काय त्यांच्या मनात चिंता होती किंवा काय त्यांच्या मनात प्रश्न होते हे मी अधिकच बोलण्याची आवश्यकता नाही. माझं नेतृत्व, माझी भारतीय जनता पार्टी यांनी मला जो उमेदवारीची संधी दिली आहे. त्या संधीच्या माध्यमातून आमचे 24 नगरसेवक त्या ठिकाणी त्यांनी योग्य ते दिलेले आहेत. खरं तर 120 उमेदवारांनी मुलाखती दिल्या होत्या, इच्छुकांनी मुलाखती दिल्या होत्या, परंतु एक जवळपास 96 जे उमेदवार आहेत ते सर्व पार्टी सोबत राहिले. हीच एकजूट, हीच ताकद. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी आपले जामखेड तालुक्याचे ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात हे देखील उमेदवार होते. त्यांच्यासहित आणखीन 4 जण इच्छुक होते, परंतु कुठलाही त्याच्यामध्ये विरोधाभास, दुराभाव झाला नाही. एक दिलाने, एकजुटीने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या निवडणुकीला सामोरं जात आहे. हे यश आपण नक्कीच या पुढच्या काळात करू. मी मतदार राजाला आपल्या माध्यमातून विनंती करेन की येत्या 2 तारखेला नगरसेवक पदासाठी उभे असलेले 24 उमेदवार, नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेल्या प्रांजलताई अमित चिंतामणी या 25च्या 25 उमेदवारांना ज्या ज्या ठिकाणी कमळ चिन्ह आहे त्या त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोर मतदान रूपी आशीर्वाद देऊन आम्हाला खऱ्या अर्थानं सेवा करण्याची संधी द्यावी, ही एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.